उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तत्कालीन उद्योगमंत्र्यांनी सांगलीतील विमानतळाची जागा गुजरातच्या व्यापाऱ्याला विकल्याचा गौप्यस्फोट उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला आहे. सांगलीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते. नुकत्याच शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगलीत येऊन विमानतळ का होऊ शकले नाही असा प्रश्न उपस्थित केला होता. यावरून उद्योगमंत्री उदय सामंतांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधताना अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंना विमानतळ का करता आले नाही असा प्रश्न उपस्थित करत तत्कालीन उद्योगमंत्र्यांकडून सहासष्ट एकर विमानतळाची सांगलीची जागा गुजरातच्या एका व्यापाऱ्याला विकण्यात आली होती, पण आपण उद्योगमंत्री झाल्यावर तो व्यवहार रद्द केल्याचा गौप्यस्फोट मंत्री सामंत यांनी केलाय. तसेच सांगलीत आलेल्या उद्धव ठाकरे यांनी वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला जाणं पसंत केलं, मात्र सांगलीतल्या बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाला भेट देऊ शकले नाहीत. त्यामुळे ते किती काँग्रेसमय झाले आहेत यावरून स्पष्ट होतं, अशी टीका देखील सामंतांनी उद्धव ठाकरेंवर केली.
काल काहीतरी उबाठाचे पक्षप्रमुख इथं येऊन विमानतळावर बोलून गेले. सांगलीमध्ये विमानतळ का होत नाही, सांगलीमध्ये हे का होत नाही, सांगलीमध्ये ते का होत नाही. मला एक आश्चर्य वाटतं, स्वतः ते अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, पण स्वतः मुख्यमंत्री असताना विमानतळ का झालं नाही, लॉजिस्टिक पार्क का झालं नाही? मला शिवसेनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला एक हात जोडून विनंती करायची. मला अशी अपेक्षा होती की ज्यावेळी विमानतळावर चर्चा झाली त्यावेळी कोणीतरी मला फोन करेल आणि मला फोन करून विचारेल की नक्की विमानतळाची परिस्थिती काय आहे, जी उबाठाच्या पक्षप्रमुखांनी टीका केली ती खरी आहे की खोटी आहे, हे पदाधिकाऱ्यांनी खात्री करण्याची गरज होती. आणि आज सकाळी पदाधिकाऱ्यांनी ठणकावून सांगायला पाहिजे होतं, तुमच्या वेळी विमानतळ झालं नाही, तुम्ही लोकांना फसवलं, तुमच्या उद्योग मंत्र्यानं आमच्या सांगलीची जमीन गुजरातला विकली, हे तुम्ही सांगितलं पाहिजे, सांगितलं पाहिजे होतं. पण दुर्दैवानं कदाचित योगायोग असेल, मी येणार होतो. पण आज वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, जी काही सहासष्ट एकरची जमीन आहे सुहासजी, तो विकण्याचा घाट हा मागच्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये मागच्या उद्योग मंत्र्यांनी केला. एका कंपनीला प्लॉटिंग करण्यासाठी ती जमीन देऊन टाकली, त्यांना विमानतळाची आवश्यकता नाही, त्यांना तुमचा इथला शेतीचा माल एक्सपोर्ट करण्याची आवश्यकता नाही, परंतु गुजरातच्या एका बिल्डरला, गुजरातच्या एका उद्योजकाला तुमच्या उरावर आणून बसवण्यासाठी ती जागा त्यांनी विकली. हा पुरावा देखील आज घेऊन मी सांगलीमध्ये आलेलो आहे आणि तो देखील मी पत्रकारांना दाखवणार आहे. पण त्याच्यानंतर काय झालं, आपलं सरकार आलं, एकनाथ शिंदे साहेबांकडे माननीय अनिल भाऊ बाबरांनी मागणी केली मुख्यमंत्री महोदयांनी मला निर्देश दिले आणि त्याच्यानंतर तेवीस सप्टेंबरला अनिल भाऊ बाबरांच्या उपस्थितीमध्ये अनिल भाऊंच्या उपस्थितीमध्ये मुंबईला माझ्या कार्यालयामध्ये बैठक झाली. आम्ही त्याच्यामध्ये काय निर्णय घेतला तो महत्वाचा आहे. गुजरातला हे गेलं, गुजरातला ते गेले म्हणून बोंबाबोंब जे करतात त्यांना आम्ही दाखवून दिलं की सांगलीची जमीन ही सांगलीकरांकडेच राहिली पाहिजे, गुजरातच्या माणसाकडे राहिली जाऊ उपयोगाची नाही. आम्ही त्या जागेचा जो काही व्यवहार होता, मी जबाबदारीनं सांगतो, एम I D सीचा जरी मंत्री असलो, सुभाष त्याच्यामध्ये व्यवहार झालेला होता. तो व्यवहार कोणापर्यंत पोहोचला होता मला माहित नाही, त्याच्यावर मला बोलण्याचा अधिकार नाही, पण जो व्यवहार झालेला होता उद्योगमंत्री तो मी रद्द केला आणि या सांगलीमध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये विमानतळ झालं पाहिजे ही अनिल भाऊंची जी मागणी होती त्या कामाला आम्ही लागलो. तो देखील कागद मी घेऊन आलोय आज सांगलीमध्ये येताना. अनिल भाऊंचं त्या बैठकीमध्ये पहिलं नाव आहे, कोणी दुसरं श्रेय घेऊ शकत नाही. दुसरं नाव सुधीरराव गाडगीळांचं आहे. या दोघांनी मागणी केली आणि त्यांच्या मागणीला अनुसरून शासनानं निर्णय घेतला की कर्नाटकमधला भाजीपाला असेल, सांगलीमधला भाजीपाला असेल, यासाठी कार्गो विमानतळ जर करायचं असेल तर सांगलीची जागा योग्य आहे की अयोग्य आहे हे महाराष्ट्र विमान प्राधिकरणानं ठरवावं. जादा जागा लागत असेल तर M I D C acquire करायला देखील तयार आहे. असं पहिलं ऐतिहासिक पाऊल या विमानतळाच्या बाबतीमध्ये जर कोणी टाकलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं टाकलं, हे देखील मला इथे प्रामुख्यानं सांगितलं पाहिजे. मला अपेक्षा होती आपण शिवसेनेमध्ये काम करतो, आपल्या नेत्यावर आपला विश्वास असला पाहिजे, आपल्या मुख्यमंत्र्यावर आपला विश्वास असला पाहिजे. किती खोटं बोलून गेले, विमानतळाचं काय झालं, दुसरं सांगितलं लॉजिस्टिक पार्कचं काय झालं, कुठं त्यांना माहिती आहे लॉजिस्टिक पार्कचं काय झालं, लॉजिस्टिक पार्कचं काय होणार आहे. आज शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना प्रचाराचा मुद्दा म्हणून सांगतो, लॉजिस्टिक पार्क होण्याचा सकारात्मक निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि त्याचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे गेलेला आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्या सांगलीकरांना, मिरजकरांना, त्या संपूर्ण मतदारसंघातल्या लोकांना लॉजिस्टिक पार्क जो हवा आहे तो देखील मंजूर करून देण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे. पण जे कोण काही वाचतच नाही, ज्यांना काय अभ्यासच नाही, कोणतरी बाजूला बसलेला काहीतरी कानामध्ये सांगतो आणि मग ते भाषणामध्ये बोलायचं, याची सगळी उत्तरं शिवसैनिकांनी द्यायला शिकली. आज आपल्या महायुतीच्या समोर उमेदवार कोण आहे? जरी जाहीर झाला असला तरी आपल्याला माहिती आहे, जरी उबाठानं व्यासपीठावर जाहीर केला असता तरी उबाठाच्या कार्यकर्त्यांना देखील खात्री नाही की जाहीर केलेला उमेदवार हाच कदाचित लोकसभेचा उमेदवार असणार. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की आपली पक्षाची परिस्थिती कशी आहे, आपला नेता हा कणखर नेता आहे, आपला नेता जो शब्द देतो तो पूर्ण करतो, हा अनुभव व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींना आहे. आणि म्हणून मला वाटतं.